नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपले एकदा नवीन ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहोत Mahindra X U V four hundred E V, जी आत्ताच नवीन मागे लॉन्च झाली होती. त्याबद्दल मला उत्सुकता होती, तिच्याबद्दल माहिती जाणून घेऊ म्हणून. मित्राच्या भावाने गाडी घेतली एक्स यू व्ही महिंद्रा, हीच बॅटरीवरची. म्हटलं चला जाणून घेऊ काय काय नाही त्या गाडीविषयी. मग गेलो मित्राला घेऊन ट्रायल मारायला, बघूया म्हटलं कशी चालती काय नाही गाडी. म्हटलं गाडी हळू चालती जोरात चालती, त्याबद्दल काय अंदाज नव्हता. पहिल्यांदाच एक्स यू व्ही फोर हंड्रेडमध्ये बसत होता. ऑटो गिअर सिस्टीम होती हिची. गाडीचा पिकअप बिकअप कसा आहे काय जाणून घेऊ म्हटलं. गाडीत बसल्यावर पहिल्यांदा वाटलं नाही का गाडी बॅटरीवर म्हणून, आपल्या रेग्युलरच पेट्रोल डिझेल गाडीसारखी गाडी वाटत होती एकदमच.
फॉर्च्युनरपेक्षा जास्त पॉवर आहे तिला. तू दाबून पाय, फक्त मुडकं दाबून पाय तिथं.
गाडी मालक आमचे मित्र म्हणले, हा फॉर्च्युनरपेक्षा जास्त पॉवर आहे गाडीचा.
आलो पाच मिनिटात तुम्हाला घ्यायला.
खरंच मग आम्ही बसलो आणि निघालो.
हो,
गाडी रेग्युलर मोडवर होती. नंतर गाडीचा स्पोर्ट मोड चालू केला आम्ही.
दाब फुल पाय पिकअप.
बघतो तर काय एकदम झिरो ते शंभर स्पीड गाडीने अवघ्या पाच सेकंदात कवर केला. वाटलं नाही गाडी खरोखर आम्ही ई व्ही चालवत आहे का पेट्रोल डिझेल गाडीसारखा पिकअप तिला वाटत होता. गाडी एकदम स्मूथ, झटके नाही काय नाही काय नाही, एकदम टाकाटक चालत होती. गाडी चालवायला आमचा मित्र चिन्ना पप्पू होता, जो एकदम पायलट ड्रायव्हर आहे. बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे त्याला गाडी चालवण्याचा, त्यामुळे त्याच्या गाडी चालवण्यावर शंका घ्यायला काही विषयच नव्हता. आणि आम्ही पण गाडी कशी काय, काय स्पेस काय, बूट स्पेस पण एकदम व्यवस्थित होता गाडीचा. म्हणजे असं वाटलं नाही का आपण कंजेस्टेडमध्ये बसलेलो आहे. गाडीला फ्रंटला एक डिक्की, सामान वगैरे तुमचे पेपर बिपर ठेवायला, वरती डॅशबोर्डवर पण स्लॉट दिलेला होता. Music system, A C, climate control सगळं काही एकदम आपल्या रेग्युलर गाडीप्रमाणेच. आमचा मित्र किरण्या म्हणत होता, मला पण गाडीत बसून फोटो काढायचे, मला पण गाडीत बसायचं, चक्कर मारायची. म्हटलं बरं तुझी पण हौस पूर्ण करून देतो. असं म्हटल्यावर किरण्या एकदम खुश झाला आणि गाडीचे फोटो काढायला लागला. आपल्या गाडीसारखं या गाड्यांना काही इंजिन नसतं, त्याच्यामुळे मित्राला म्हटलं उघड बोनट, काय बघू दे मला एकदा आतमध्ये. त्याने बोनट उघडलं, बघितलं इंजिन काय एवढं हे नसतं, पुढं बॅटरी वगैरे होती आणि इतर अल्टरनेटर, कुलंट वगैरे थोडंफार त्याच्यात होतं. एवढं काय दाटीवाटी नव्हती बाकीच्या आपल्या गाड्यांसारखी. त्याच्यात गाडीला डायमंड कट अलाय व्हील होते, मस्तपैकी चकाचक दिसत होते. गाडीचा बाहेरचा लुक, ग्रीन नंबरची नंबर प्लेट.
बरं का?
महिंद्रा की
हे वन पॉईंट थ्रीचं आहे, घरी एक फिट केलेलं आहे, ते सेवन पॉईंट थ्रीचं आहे, हे मोठं आहे.
आमच्या सुनील भाऊंनी सांगितलं डिक्कीत पण एक चार्जर आणि त्यांच्या मळ्यात पण तशी सुविधा करून ठेवलेली, चार्जिंग पॉईंट काढून ठेवलेला आहे गाडी चार्जिंग करण्यासाठी.
ते फ्युलचं उघडला तेवढं झाकण लावून दे.
गाडीच्या फ्रंट साईडला लेफ्ट साईडनी व्हीलच्या बाजूने एक मस्त चार्जिंग पॉईंट दिलेला होता, ज्याच्यातून आपल्याला चार्जिंग करता येईल गाडी. गाडीला फ्रंट साईडला जो क्रोम आहे एमचा आणि तो गोल्डन कलरचा टॉपला मॅचिंग भाऊंनी ते मिररला फ्रंट एम साईजच्या लोगोला बाहेरून एक्स्ट्रा ते क्रोम बसून घेतलेलं आहे. चाळीस एक हजार रुपये खर्च केलेला आहे त्याला साधारणतः त्यांनी हँडलला वगैरे. इंटेरियर तुम्हाला दाखवतो मी कसं आहे गाडीचं ते लुक एकदा. तेवढ्यात आमचे मित्र दुसरे सुनील भाऊ पण आले. किरणचं शूटिंग काढायचं काम चालू होतं, आतमधून कशी गाडी काय नाही, स्टेअरिंगचे माउंटिंग, ऑडिओ कंट्रोल, सर्व काही सीट वगैरे, डॅशबोर्ड, सेंट्रल लॉकिंग कसं आहे काय ते पूर्ण दाखवत होता किरण हळू हळू हळू. बॅक साईडनी सिटिंग अरेंजमेंट कशी गाडीची, मागं तीन सीट तुम्ही एकदम आरामात बसू शकता गाडीमध्ये, फ्रंटला दोन, पाच सीट एकदम मस्त कम्फर्टेबल. आपण साधारणतः तीनशे किलोमीटरची गाडीची रेंज भाऊंनी सांगितलेली, एकदा चार्ज केल्यानंतर वन टाईम तीनशे किलोमीटर ही गाडी जाते. वीस लाख रुपये ऑन रोड पडली भाऊंच्या म्हणण्यानुसार गाडी त्यांना एकदम. बघा मित्रांनो, तुम्हाला पण घ्यायची असेल तर बघा गाडीची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
अशा प्रकारे.
एक ओव्हरऑल लुक होता मित्रांनो.